मोहराळा ग्रामपंचायत समोर अपहाराची चौकशी व ग्रामसभा न घेणाऱ्या सरपंच, सदस्यांना अपात्र करण्यासाठी उपोषण. साय दैनिक एकता, यावल तालुका प्रतिनिधी प्रकाश चौधरी. यावल तालुक्यातील मोहराळे ग्रामपंचायत समोर शनिवारी बहुजन युथ पॅन्थर तर्फे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. गावाच्या विकास कामासाठी आलेल्या निधीमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप व ग्रामसभा न घेणाऱ्या सरपंच, उपसरपंच व सदस्य यांच्यावर अपात्रतेची कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी सदर उपोषण सुरू करण्यात आले आहे. मोहराळा ता. यावल या ग्रामपंचायत समोर बहुजन युथ पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष सतीश अडकमोल यांनी शनिवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. गावाच्या विकास कामासाठी आलेल्या निधीचा सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामसेवक यांनी संगनमत करून गैरव्यवहार केल्याचा त्यांचा आरोप आहे. त्याचप्रमाणे हा त्यांचा गैरव्यवहार नागरिकांमध्ये उघडकीस येऊ नये यासाठीच त्यांनी गेल्या 2 वर्षापासून ग्रामसभा, महिला सभा व वार्ड सभा घेतली नाहीये. म्हणून ग्रामसभा न घेणाऱ्या सरपंच, उपसरपंच व सदस्य यांच्यावर अपात्रतेची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी उपोषणकर्त्यांची आहे. जोपर्यंत संबंधितांवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, असा पवित्रा उपोषणकर्ते अडकमोल यांनी घेतला आहे.
जसं की 15 आयुक्तमधून निधी येतो, आमदार निधी येतो, खासदार निधी येतो, दलित वस्तीचा निधी येतो, ह्या जे काही सर्व काही निधी येत असतात, हा निधी किती आला, किती गेला, कुठल्याही ग्रामस्थांना कळवत नाहीत आणि त्यांचा त्यांचा मनोमानी कारभार करून कुठली ग्रामसभा नाही, कुठलं काही विकास आराखडा नाही, कृती आराखडा नाही, त्यांच्या मनाने ते स्वतः प्रोसिडिंग तयार करून स्वतः कामं करतात, स्वतः सदस्य ठेकेदार बनत आहेत आणि गावाच्या विकासाला कुठेतरी मागण्याचं काम करत आहेत.
तुम्हाला भेट कोणी दिली? कुठल्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच?
अद्यापर्यंत कुणी आलेलं नाही.
आतापर्यंत कोणीच नाही आलं?
नाही.
ठीक आहे.